कविता अठ्ठावीसावी खार. ऐकूया, म्हणूया. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुपकेदार. सुंदर सुंदर मजेदार, शेपूट तिचे झुपकेदार. बसते कशी डौलदार, उभे राहते ऐटदार. बसते कशी डौलदार, उभे राहते ऐटदार. लुक लुक डोळे बघती, खुट खुट कान ऐकती. लुक लुक डोळे बघती, खुट खुट कान ऐकती. भरभर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर. भरभर पळे रस्त्यावर, झरझर चढे झाडावर. धडपड करी फार, झटपट होई पसार. धडपड करी फार, झटपट होई पसार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. साऱ्यांना आवडे फार फार. साऱ्यांना आवडे फार फार. साऱ्यांना आवडे फार फार. शाबास, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा स्वतःसाठी.